गेल्या काही दिवसांपासून नेपाळमध्ये प्रचंड उलथापालथी सुरू आहे. सध्या नेपाळमध्ये कित्येक तरुणाई सरकारविरोधात करत असलेल्या आंदोलनाकडे सध्या सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. अशातच महाराष्ट्राची लेक आणि नेपाळची सून असलेली अभिनेत्री Prajakta Koli हिने नेपाळमध्ये सुरू असणाऱ्या घडामोडीवर तिची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्राजक्ताने नेपाळमध्ये वाढती हिंसा आणि अशांततेमुळे तिची नेपाळ ट्रिप कॅन्सल करण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय या प्रकरणाचा तीव्र निषेधही तिने व्यक्त केला आहे. नेपाळमध्ये जे सुरू आहे ते अतिशय हृदयद्रावक आहे. अशावेळी कोणताही उत्सव साजरा करणे किंवा सेलिब्रेशन करणे मला योग्य वाटत नाही. ज्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे त्यांच्यासोबत माझ्या संवेदना आहे. मी तिथे जाऊन सर्वांना भेटण्यासाठी खूपच उत्सुक आहे. पण आता ही योग्य वेळ नाहीये. आशा आहे की मी लवकरच तुम्हा सर्वांना भेटू शकेन, अशा भावना तिने या पोस्टद्वारे व्यक्त केल्या आहेत. तर अभिनेत्री Prajakta Koliबद्दल तसेच नेपाळमध्ये होणाऱ्या आंदोलनाबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्सद्वारे सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.